विकास योजनेतील जे अनाधिकृत तुकडे पडले ते नियमित करण्यासाठी म्हणून महाराष्ट्र शासनाने 2001 साली गुंठेवारी अधिनियम लागू केला. त्यामध्ये वेळोवेळी सुधारणा करून 30/12/2020 पर्यंत तिची मुदतवाढ दिलेली आहे. त्या अनुषंगानं ज्याने ज्याने अनाधिकृत तुकडे खरेदी केले त्यांची नियमितीकरण करण्यासाठी म्हणून नगरपालिकेकडे प्रस्ताव दाखल केला. ते जवळजवळ 260 2 महिन्यापूर्वी ज्या वेळेला आम्ही आयुक्तांच्याकडे मिटिंग घेतली त्यावेळेला 260 प्रकरणं पेंडिंग होती आणि ती सप्टेंबर अखेरपर्यंत ती आम्ही पूर्ण करू असे त्यांनी आश्वासन दिलं होतं. परंतु आज जर बघितलं, आज त्यांना ज्यांची भेट घेतली असता त्यांनी सांगितले 54 प्रकरणाच्या फायली माझ्याकडे आलेल्या आहेत आणि काही ज्या तांत्रिक चुका आहेत किंवा अडचणी आहेत त्या दूर करून आम्ही 30 सप्टेंबरपर्यंत संपूर्ण प्रकरण निकालात काढतो. मी त्यांना हेही सांगितलं की जर त्याच्या त्रुटी पूर्ण करत नसतील तर त्यांचं रिजेक्ट करून टाका आणि ज्यांनी रेग्युलरमध्ये आहेत त्यांना ते ताबडतोब करून द्या, जेणेकरून त्यांना आपल्याला बांधकाम परवाना देता येतील, बांधकाम परवाना त्यांना कर्ज प्रकरण करता येईल. त्यासाठी हा गुंठेवारी अधिनियमाची ताबडतोब अंमलबजावणी करावी अशी त्यांना आम्ही विनंती केल्यानंतर तिने ती 30 तारखेपर्यंत जी काही जुनी गुंठेवारी प्रकरण आहे ती निर्गत करतो असे आश्वासन दिलेलं आहे. आणि त्यासाठी आम्ही परत 4 तारखेला परत त्यासाठी भेटणार आहोत.